मला डॉक्टर बनायचं आहे. I want to become a doctor. मला गाणं ऐकायचं नाही आहे. I don't want to listen to songs. तुला अभ्यास करायचा आहे का? Do you want to study? तुला खेळायचं नाही आहे का? Don't you want to play? तू एवढा अभ्यास का करतोस? Why do you study so much? ती बाहेर जाणं टाळते का? Does she avoid going outside? आम्हाला शिबिरात सहभागी व्हायचं आहे. We want to participate in the camp. तिला दुपारी झोप घ्यायची नाही आहे. She doesn't want to take a nap in the afternoon. तुम्हाला शाळेत जायचं आहे का? Do you want to go to school? तू इतका उशीर का करतोस? Why do you get so late? मला नवीन पुस्तक वाचायचं आहे. I want to read a new book. तिला अभ्यास करायचा नाही आहे. She doesn't want to study. तू उद्या शिकवणीला जाणार आहेस का? Do you want to go to tuition tomorrow? तो माझ्याशी बोलत नाही का? Doesn't he talk to me? तुला नवीन फोन का पाहिजे? Why do you want a new phone? ती चित्र काढत नाही का? Doesn't she draw pictures? आम्हाला सहलीला जायचं आहे. We want to go on a trip. मला जेवायचं नाही आहे. I don't want to eat. तिला खेळायला आवडतं का? Does she like to play? तू दररोज व्यायाम का करत नाहीस? Why don't you exercise every day? मला संगीतात करिअर करायचं आहे. I want to make a career in music. मला काहीही बोलायचं नाही आहे. I don't want to say anything. तुला नोकरी करायची आहे का? Do you want to do a job? तुला आता बाहेर जायचं नाही का? Don't you want to go out now? तू चित्रकला का शिकतोस? Why do you learn painting? तिला शाळेत जायचं नाही आहे का? Doesn't she want to go to school? त्याला अभ्यास करायचा आहे. He wants to study. त्याला चित्रपट पाहायचा नाही आहे. He doesn't want to watch a movie.
त्याला उद्या भेटायचं आहे का? Does he want to meet tomorrow? तो माझ्याशी बोलत नाहीये का? Doesn't he talk to me? आपल्याला वेळेवर पोहोचायचं आहे. We want to reach on time. आपल्याला उशीर करायचा नाहीये. We don't want to be late. आपल्याला आता जेवायचं आहे का? Do we want to eat now? आपण इतके गोंधळलेले का आहोत? Why are we so confused? ती शिकायची इच्छा का दाखवत नाहीये? Why doesn't she show interest in learning? मला चालायला जायचं आहे. I want to go for a walk. मला टी व्ही पाहायचा नाहीये. I don't want to watch T V. तुला थोडं विश्रांती घ्यायचं आहे का? Do you want to take some rest? तू इतका थकलेला का आहेस? Why are you so tired? तिला अभ्यास हवा नाहीये का? Doesn't she want to study? त्यांना नवीन मित्र बनवायचे आहेत. They want to make new friends. त्यांना गर्दीत जायचं नाहीये. They don't want to go into a crowd. त्यांना सिनेमा पाहायचा आहे का? Do they want to watch a movie? त्यांना तिकडं जायचं नाहीये का? Don't they want to go there? तू सकाळी लवकर उठतोस का? Do you get up early in the morning? तू आंघोळ का करत नाहीस? Why don't you take a bath? तू दररोज वाचन का करत नाहीस? Why don't you read every day? तिला प्रवास करायला आवडतो का? Does she like to travel? तिला इंग्रजी शिकायचं आहे. She wants to learn English. त्याला काही विचारायचं आहे. He wants to ask something. मला बाहेर जायचं नाहीये. I don't want to go outside. तू असं का बोलतोस? Why do you talk like that? तिला नवीन कपडे का घालायचे आहेत? Why does she want to wear new clothes? मला तुला भेटायचं आहे. I want to meet you.
मला तुला समजावून सांगायचं नाहीये. I don't want to explain to you. तुला सकाळी उठायचं आहे का? Do you want to wake up in the morning? तुला वेळेवर यायचं नाहीये का? Don't you want to come on time? ती एवढं त्रास का घेत नाहीये? Why doesn't she take so much effort? मला नाचायचं आहे. I want to dance. तिला जेवायला जायचं नाहीये. She doesn't want to go for lunch. तुला पाणी प्यायचं आहे का? Do you want to drink water? तू इतका गंभीर का आहेस? Why are you so serious? तिला काही विचारायचं नाहीये का? Doesn't she want to ask anything? आपल्याला एकमेकांना समजून घ्यायचं आहे. We want to understand each other. आपल्याला उशीर करायचा नाहीये. We don't want to be late. आपल्याला आता परत जायचं आहे का? Do we want to return now? आपल्याला इतके पैसे का लागतात? Why do we need so much money? त्यांना परीक्षेत यश मिळवायचं आहे. They want to succeed in the exam. त्यांना उत्तर शोधायची नाहीयेत. They don't want to find the answers. त्यांना मदत पाहिजे का? Do they want help? त्यांना इतका त्रास का होतो? Why do they face so much trouble? तू शाळेत रोज जातोस का? Do you go to school every day? तू गृहपाठ पूर्ण करत नाहीस का? Don't you complete your homework? तू मित्राशी भांडतोस का? Do you fight with your friends? तू इतका रागावलेला का आहेस? Why are you so angry? तिला संधी द्यायची नाहीये का? Doesn't she want to give a chance? मला माझं ध्येय गाठायचं आहे. I want to achieve my goal. मला कोणाशी वाद करायचा नाहीये. I don't want to argue with anyone. तुला माझ्यासोबत यायचं आहे का? Do you want to come with me? तुला हे असं का वाटतं? Why do you feel this way? ती सतत कुरकुर का करते? Why does she always complain? त्याला चहा प्यायचा आहे. He wants to drink tea. त्याला झोपायचं नाहीये. He doesn't want to sleep.
त्याला अभ्यास करायचा आहे का? Does he want to study? त्याला एवढं वाचायचं नाही का? Doesn't he want to read that much? त्यांना आराम करायचा आहे. They want to relax. त्यांना कोणाशीही बोलायचं नाही आहे. They don't want to talk to anyone. त्यांना माझ्याकडे यायचं आहे का? Do they want to come to me? त्यांना इतका राग का येतो? Why do they get so angry? आपल्याला सर्वांनी मिळून काम करायचं आहे. We want to work together. आपल्याला नियम पाळायचे नाही आहेत का? Don't we want to follow the rules? आपल्याला वेळेचं महत्त्व का नाही आहे? Why don't we value time? मला पाण्याची बाटली घ्यायची आहे. I want to take a water bottle. मला कोणतंही कारण द्यायचं नाही आहे. I don't want to give any reason. तुला माझ्याशी बोलायचं आहे का? Do you want to talk to me? तू इतका शांत का आहेस? Why are you so quiet? तिला इंग्रजी समजत नाही का? Doesn't she understand English? त्याला अभ्यास करणं कठीण वाटतं का? Does he find studying difficult? आपल्याला एकत्र शिकायचं आहे. We want to study together. आपल्याला परत घरी जायचं नाही आहे का? Don't we want to go back home? मला तुला मदत करायची आहे. I want to help you. मला त्याच्याशी बोलायचं नाही आहे. I don't want to talk to him. तुला माझ्याकडे यायचं आहे का? Do you want to come to me? तुला मला भेटायचं नाही आहे का? Don't you want to meet me? तू अशा पद्धतीने का बोलतोस? Why do you talk like that? ती तिकडे जायचं टाळते का? Does she avoid going there? तिला रोज उठायचं आहे. She wants to wake up daily. तिला अभ्यास करायचा नाही आहे. She doesn't want to study. तिला त्याच्यासोबत यायचं आहे का? Does she want to come with him? ती इतकी घाबरलेली का आहे? Why is she so scared? मला सकाळी फिरायला जायचं आहे. I want to go for a morning walk. मला उशिरा झोपायचं नाही आहे. I don't want to sleep late. तुला अभ्यास करायचा आहे का? Do you want to study? तू वाचन करत नाहीस का? Don't you read?
तू इतका आळशी का आहेस? Why are you so lazy? तिला दररोज व्यायाम करायचा आहे का? Does she want to exercise daily? त्याला माझ्याकडून शिकायचं आहे. He wants to learn from me. त्याला तुझ्याकडे यायचं नाहीये. He doesn't want to come to you. त्याला भेटायचं आहे का? Does he want to meet? त्याला यायचं नाहीये का? Doesn't he want to come? आपल्याला नियम पाळायचे आहेत. We want to follow the rules. आपल्याला वेळ वाया घालवायचा नाहीये. We don't want to waste time. आपल्याला काम पूर्ण करायचं आहे का? Do we want to finish the work? आपण इतकं गोंधळलेले का आहोत? Why are we so confused? त्यांना खूप शिकायचं आहे. They want to learn a lot. त्यांना काहीच करायचं नाहीये. They don't want to do anything. त्यांना मदत हवी आहे का? Do they want help? त्यांना उत्तर सापडत नाहीयेत का? Don't they find the answers? मला काही विचारायचं आहे. I want to ask something. मला या विषयावर बोलायचं नाहीये. I don't want to talk on this topic. तुला माझं ऐकायचं आहे का? Do you want to listen to me? तुला असं वागायचं नाहीये का? Don't you want to behave like this? तू असा विचार का करतोस? Why do you think like that? ती सतत बोलते का? Does she speak continuously? तिला शांत राहायचं आहे. She wants to stay calm. तिला गोंधळ करायचा नाहीये. She doesn't want to create mess. तिला मित्रांशी बोलायचं आहे का? Does she want to talk to friends? ती इतरांना मदत का करत नाहीये? Why doesn't she help others? त्याला अभ्यास करायचा आहे. He wants to study.
त्याला मजा करायची नाही आहे. He doesn't want to have fun. त्याला घरी जायचं आहे का? Does he want to go home? त्याला एकटं राहायचं आहे का? Does he want to stay alone? आपण ही संधी वापरायची आहे. We want to use this opportunity. आपल्याला वेळ वाचवायचा आहे. We want to save time. आपल्याला त्रास द्यायचा नाही आहे. We don't want to trouble. आपण इतके उशीर का करतो? Why are we so late? मला काम आवडीने करायचं आहे. I want to do work willingly. मला दबावाखाली काम करायचं नाही आहे. I don't want to work under pressure. तुला हे सगळं शिकायचं आहे का? Do you want to learn all this? तुला कधीच प्रयत्न करायचे नाहीत का? Don't you ever want to try? तू सतत शंका का घेतोस? Why do you always doubt? ती विचार करत नाही का? Doesn't she think? तिला परत यायचं आहे. She wants to come back. तिला परत जायचं नाही आहे. She doesn't want to go back. तिला माझी मदत हवी आहे का? Does she want my help? तिला असं का वाटतं? Why does she feel like that? त्याला शिकवायचं आहे. He wants to teach. त्याला खोटं बोलायचं नाही आहे. He doesn't want to lie. त्याला परत यायचं आहे का? Does he want to return? त्याला प्रयत्न करायचं नाही आहे का? Doesn't he want to try? आपल्याला हे शिकायचं आहे. We want to learn this. आपल्याला घाई करायची नाही आहे. We don't want to hurry. आपल्याला एकत्र काम करायचं आहे का? Do we want to work together? आपण दरवेळी असं का करतो? Why do we do this every time? त्यांना नवे प्रयोग करायचे आहेत. They want to try new experiments. त्यांना चुका करायच्या नाही आहेत. They don't want to make mistakes. त्यांना पुढे जायचं आहे का? Do they want to move forward?
त्यांना इतकं कठीण का वाटतं? Why do they find it so hard? मला यशस्वी व्हायचं आहे. I want to be successful. मला अपयश स्वीकारायचं नाही आहे. I don't want to accept failure. तुला मला समजून घ्यायचं आहे का? Do you want to understand me? तुला असं वागणं योग्य वाटतं का? Do you think this behaviour is right? तू असं का करत राहतोस? Why do you keep doing this? ती माझ्याशी बोलत नाही का? Doesn't she talk to me? तिला मदत करायची आहे. She wants to help. तिला कुणी त्रास देऊ नये असं वाटतं. She doesn't want anyone to bother her. तिला आता जेवायचं आहे का? Does she want to eat now? ती शांत का नाही बसत? Why doesn't she sit quietly? त्याला खूप काही शिकायचं आहे. He wants to learn a lot. त्याला काहीच बोलायचं नाही आहे. He doesn't want to say anything. त्याला वेळ मिळाल्यावर यायचं आहे का? Does he want to come when he gets time? तो एवढा व्यस्त का असतो? Why is he so busy? आपल्याला सर्वांसोबत राहायचं आहे. We want to stay with everyone. आपल्याला कोणाशी भांडायचं नाही आहे. We don't want to fight with anyone. आपल्याला यश हवं आहे का? Do we want success? आपण इतकं कमी का बोलतो? Why do we talk so little? त्यांना नवी कामं घ्यायची आहेत. They want to take new tasks. त्यांना जुन्या गोष्टी आवडत नाही आहेत. They don't like old things. त्यांना नवीन शिकायचं आहे का? Do they want to learn new? त्यांना सगळं कठीण का वाटतं? Why does everything feel hard to them? मला गप्प बसायचं आहे. I want to stay quiet. मला अजून काही विचारायचं नाही आहे. I don't want to ask anything else. तुला आता झोपायचं आहे का? Do you want to sleep now? तुला एवढा कंटाळा का आलाय? Why are you so bored? ती आता शिकणार नाही का? Doesn't she want to learn now?
त्याला कामात रस नाही आहे का? Doesn't he have interest in work? आपल्याला इतरांना प्रेरणा द्यायची आहे. We want to inspire others. आपल्याला चुका टाळायच्या आहेत. We want to avoid mistakes. आपल्याला वेळेवर पोहोचायचं आहे का?
आपल्याला वेळेवर पोहोचायचं आहे का?
Do we want to reach on time? आपण हे सगळं पुन्हा का शिकतोय? Why are we learning all this again?